खूप दिवसापासून झाडाची फांदी आणून ठेवली होती घरी, पण आज म्हटलं चला याला प्लांट करूया. तर इथं मला माझ्याकडे डस्टबिन आहे बघा, तो मी यूज करत नाही म्हणून आहे ना मी आता त्याच्यामध्ये प्लांट ग्रो करणार आहे. तर थोडीशी माती टाकलेली आहे, हे बघा याच्यात थोडं पाणी टाकलं आपण, याचं पाणी टाकलंय आणि आता आपण थोडंसं मोकळी करूया. थोडं पाणी अजून टाकते याच्यामध्ये. हे बघा माती मोकळी करून घेतली आता आपण. आता आहे ना हे बघा तुम्हाला दाखवते, माझ्याकडे आहे ना इथे एक दुसरी माती आहे, हे बघा शेतातली माती आहे. आमच्या खाली म्हणजे खालच्या फ्लोअरला जे राहतात ना त्यांनी मला ही माती दिली आहे. आता मी काय करते, हे प्लांट आहे हे याच्यामध्ये ग्रो करते, याच्यामध्ये लावते. हे बघा दाखव बरं रिदिशा जवळून. हे बघा इथे मी असं हे प्लांट ठेवलंय आणि याच्यावर ना मी ही माती घालते, ठीक आहे. आणि आता ह्याच्यावर थोडं पाणी टाकते. खूप दिवसापासून चाललं होतं की कधी मी हे लावणार म्हणून, पण माझ्याकडे माती नसल्यामुळे मी लावत नव्हती. पण आता बघा किती छान मी त्याला पाण्यामध्ये ठेवलं होतं दोन चार दिवस, पण आता ते जगणार असं वाटतंय. बघूया दोन चार दिवसांनी मी तुम्हाला पुन्हा दाखवेल की हे झाड कसं झालंय म्हणून. Okay bye.
तर बघा आठवडा झालेला आहे आणि नंतर मी आता ह्या कुंडीकडे तुम्हाला घेऊन चाललेली आहे आणि हेच ते झाड आहे जे मी लावलं होतं, पण ते काही सर्वाईव्ह करू शकलं नाही, पूर्ण सुकून गेलंय. मी पाणी पण देत होते, माती बघू शकता तुम्ही, माती पण सुपीक आहे असं नाही, पण लावण्यामध्ये काहीतरी चुकी झाली असणार आहे. आणि जी माती मी टाकली होती ना त्याच्यामध्ये हे बघा असे काही काही झाडं आलेले आहेत, एक तुळस आली आहे आणि हे तर गवतच आहे आणि हा वेल कसला आलाय माहीत नाही, पण मी आता आहे ना ह्याच कुंडीमध्ये जास्वंदाचं झाड लावणार आहे आणि ते पण फांदीपासून. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ते झाड तरी ॲटलिस्ट सर्वाईव्ह होईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.